इंडिया आठवले गटाचे अक्कलकोट शहर शाखेच्या वतीने राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले साहेब व प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली व अक्कलकोट रिपब्लिकन पक्षाचे शहर व तालुक्यातील पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये गेल्या 2-4 दिवसापूर्वी जे परभणी येथील घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील जे संविधानाचं प्रतिकृती जे त्या ठिकाणी होतं त्याचं एका मातं फिरून तिथं तोडफोड केलं, असं वारंवार तिथलं न्यूज लोक परत प्रत्येक मराठी चॅनलवरती त्या ठिकाणी त्या व्यक्तीला मातू फिरू म्हणून नाव दिलेलं आहे. खरं तर ते माते फिरू नसून ते कोणाच तरी सांगण्यावरून त्या ठिकाणी संविधान प्रतिकृतीचं त्यांनी जे त्या ठिकाणी विटंबना केलेलं आहे ते जाणीवपूर्वक केलेलं आहे. सर्वप्रथम काल आठवले साहेबांनी देवेंद्र फडणवीस साहेबांशी चर्चा करून जे सध्या तेथील जे बौद्ध समाजावरतील पोरांवरती जे कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांच्यावरती कारवाई केली जाते ते तात्काळ थांबवण्याची सूचना आठवले साहेबांनी दिलेत. उद्या आठवले साहेब त्या परभणी ठिकाणी जाऊन भेट देणार आहेत, तिथल्या संबंधित SPलाही बोललेलं आहेत. तरी आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना एक सूचना करतो किंवा विनंती करतो व या ठिकाणी हे होणारी घटना याचा मागचा मेन सूत्रधार कोण आहे, त्या व्यक्तीला जाऊन त्या ठिकाणी संविधानाचं मोडतोड करायला लावणारा कोण आहे, अशा व्यक्तीला त्या ठिकाणी शोधून त्याच्यावरती कडक कारवाई व्हावी. आणि आत्ताच आमचे शहराध्यक्ष म्हणल्याप्रमाणे जे सर्व काही जे चाचण्या आहेत त्या चाचण्या त्या मातृफिरूचं त्यांनी केलं पाहिजे. चाचणी म्हणण्यापेक्षा त्याचं नार्को टेस्ट जर केलं, सर्वच त्याला कोण शिकवलं आहे आणि कोणाच्या सांगण्यावरनं ते तोडफोड केलेलं आहे त्या ठिकाणी सत्य बाहेर येईल आणि तात्काळ त्या संबंधित ज्या ज्या मागचे सूत्रधार कोण आहे त्यांच्यावरती कारवाई करावा. नाहीतर या महाराष्ट्रामध्ये जसं परभणी येथील परिस्थिती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसं परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही. तरी या बौद्ध समाजातील जे सर्व जे भीम सैनिकांचा रोष कमी करण्यासाठी तुम्ही तात्काळ कारवाई करावी. आज मला दुःख वाटतंय, आज एकीकडे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे लोक संविधान हातात घेऊन मताची भीक मागत होते, ते लोक आज कुठेही या संविधानाचं मोडतोड होऊन 2-4 दिवस झालं, कुठेही यांनी संविधानचं मोडतोड झालं म्हणून एक ठिकाणी निषेध केलं नाही. ह्या अशाही लोकांचं ज्यांनी संविधानाचं पुस्तक घेऊन हातात घेऊन ज्या ज्यावेळी खासदार झाले, शपथ घेतली आणि संविधानाच्या नावावरती जे मताची भीक मागितली, अशा लोकांचं बी आम्हाला निषेध या ठिकाणी करू वाटतं. कारण का तुम्ही संविधान हातात घेऊन पुस्तक घेऊन तुम्ही मतं मागत फिरता, पण 2-4 दिवस झालं ही घटना घडून एकही बहादर या ठिकाणी खासदार येऊन त्या ठिकाणी निषेध केलं नाही. आणि तिथला ते उबाठा गटाचं जे खासदार आहे बंडू जाधव, तिथला स्थानिक असून देखील तिथं साधा तिथं भेट दिलं नाही, या संविधान मोडतोडवरती साधा निषेध व्यक्त केलं नाही. अशा लोकांचा आम्ही निषेध करतो आणि या राज्याचे मुख्यमंत्री साहेबांना आम्ही तात्काळ विनंती करतो, संबंधित याचा सूत्रधार याच्या मागचं कोण आहे त्याच्यावरती तात्काळ त्यांना अटक करून त्यांच्यावरती कारवाई करावी, हीच आमचं Republican Party of India Athawale गटाची मागणी आहे. आणि अन्यथा हे यांच्या सूत्रधार जे कोण आहे त्यांना जर अटक न केलं, सबंध या महाराष्ट्रामध्ये जसं परभणीचं जे सध्या संचारबंदी त्या ठिकाणी आहे, तसं महाराष्ट्रामध्ये संचारबंदी लावण्याची वेळ येऊ देऊ नका, हीच आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.